चितळे बंधू.
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपण पाहता ABP Majha. मी श्रुती कुलकर्णी. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा 100 हेडलाईन्समधून. राजनाथ सिंगांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 11 वाजता सर्वपक्षीय बैठक. अमित शहा, किरण रिजिजू बैठकीला सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार. सर्व पक्षांना पाठवलं बैठकीचं निमंत्रण. आज बोलावण्यात आलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेते देखील उपस्थित राहणार. महाविकास आघाडीकडून शरद पवार, सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि अरविंद सावंत हजेरी लावणार. सर्वपक्षीय बैठकीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल हजेरी लावणार, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे उपस्थित राहतील. उद्याच्या सर्वपक्षीय बैठकीत राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे देखील सहभागी होणार. बैठकीत पंतप्रधान मोदींनीही सहभागी व्हावं, काँग्रेसची मागणी. भारताने Pakistan वर केलेल्या कारवाईत मृतांची संख्या 31 वर तर 46 जण जखमी. पाकिस्तानी लष्कराच्या प्रवक्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार रॉयटर्स वृत्तसंस्थेची माहिती. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पूंछमध्ये Pakistan कडून अंधाधुंद गोळीबार. आतापर्यंत 15 निष्पाप भारतीयांचा मृत्यू तर 30 पेक्षा अधिक जण जखमी असल्याची लष्कराची माहिती. पूंछमध्ये Pakistan कडून झालेल्या गोळीबारात हरियाणाचे जवान दिनेश कुमार शहीद. मुख्यमंत्री नायब सिंग सैनींसह अनेकांकडून शोक व्यक्त. तुमचं योगदान देश कधीही विसरणार नाही, सैनी यांची एक्सपोस्ट. Pakistan आतील अमानवी शक्तींकडून भारताला वेदना देण्याचा प्रयत्न, त्यांच्या या घृणास्पद कृत्यांविरोधात भारत एकत्र आहे, यावर चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल यांची एक्सपोस्ट. पाकिस्तानी सैन्याकडून होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनावर भारतीय लष्कराचं लक्ष. लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी स्थानिक संघटनांच्या संपर्कात. Pakistan ने तोफांचा वापर केल्यास चोख प्रत्युत्तर देणार. अभी पिक्चर बाकी है, माजी लष्कर प्रमुख जनरल नरवणे यांची एक्सपोस्ट. त्यामुळे लष्कर आणखी काही एअर स्ट्राईक करणार का याकडे लक्ष. Pakistan सोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्कर अलर्ट मोडवर. जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवर अलर्ट लागू. भारत आणि Pakistan मधील तणावाच्या पार्श्वभूमीवर एलओसीवर अलर्ट. एलओसीवरील संवेदनशील भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. 80 भारतीय लढाऊ विमानांनी रात्री Pakistan आत हल्ला केला. Pakistan चे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचा दावा. भारताच्या 75 ते 80 विमानांकडून रहिवासी भागांवर हल्ला. पाकिस्तानी उपपंतप्रधान इशाक दार यांची दरपोक्ती.
भारतीयांवर ज्यांनी हल्ला केला त्यांनाच आम्ही मारलं, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याकडून स्पष्ट. तर हनुमानाच्या आदेशाचं पालन करून पुन्हा एअर स्ट्राईक केला, राजनाथ सिंग यांची प्रतिक्रिया. भारतीय सेनेनं काल रात्री इतिहास रचला. Pakistan आणि POK मधील दहशतवादी तळ नष्ट करण्याचं अचूक काम केलं, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची एक्सपोस्ट. भारतीय लष्करानं कोटलीतील अब्बास दहशतवादी तळावरील हल्ल्याचा व्हिडिओ शेअर केला. कोटलीतील अब्बास हे तळ लष्कर ए तय्यबाच्या प्रशिक्षण केंद्राचं मुख्य केंद्र होतं. हल्ल्यानंतरचा जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरचा नवा व्हिडिओ समोर. जैशचं बहावलपूरमधलं हेडक्वार्टर जमीनदोस्त. बहावलपूरमध्ये ढिगारा काढण्याचं काम सुरू. ढिगाऱ्याखाली मृतदेह. कुख्यात दहशतवादी खालिद मोहम्मद आलमचा देखील खात्मा. लष्कर हेडक्वार्टरवर झालेल्या हल्ल्यात खात्मा झाला. बहावलपूरमध्ये दहशतवाद्यांचे मृतदेह ट्रॅक्टरवरून स्मशानभूमीत नेले. एकूण 5 मृतदेह पाकिस्तानी ध्वजात गुंडाळून स्मशानभूमीत नेण्यात आले. भारत Pakistan तणावाच्या पार्श्वभूमीवर रुग्णालयांच्या छतावर रेड क्रॉसचं चिन्ह बनवलं. भारत आणि Pakistan मधील वाढत्या तणावामुळे आणि संभाव्य युद्धाच्या भीतीमुळे प्रशासनाची सावध भूमिका. काश्मीर विद्यापीठानं 10 मे पर्यंतच्या सर्व परीक्षा पुढे ढकलल्यात. पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षांचं नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार, काश्मीर विद्यापीठाकडून निवेदन जारी. जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछ जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालयं आणि शैक्षणिक संस्था आज देखील बंद राहणार. विभागीय आयुक्त जम्मूचे विभागीय आयुक्त यांची माहिती. jammu kashmir सरकारकडून अपवादात्मक प्रकरण वगळता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्व प्रकारच्या रजा रद्द करण्यात आल्यात. तणावाच्या पार्श्वभूमीवर विभाग प्रमुखांना रजा मंजूर न करण्याचे आदेश. ऑपरेशन सिंदूरमुळे धर्मशाळा विमानतळ तात्पुरतं बंद. IPL संघांच्या प्रवासावर परिणाम. कारवाईनंतर एअर इंडियाकडून सेनेतील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष सूट. 31 मे पर्यंत फ्लाईटचं तिकीट रद्द केल्यास पूर्ण परतावा, तर 30 जून पर्यंत फ्लाईटची वेळ बदलण्यास एअर इंडियाकडून सूट. ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरात 300हून अधिक विमान फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. खबरदारी म्हणून 25 विमानतळावरील कामकाज तात्पुरतं बंद करण्यात आलंय. इंडिगोची 165 विमानं रद्द. 10 मे पर्यंत सकाळी 5:29 उड्डाण सेवा बंद राहणार. हवाई प्रतिबंधामुळे अमृतसर आणि श्रीनगरहून उडणारी सेवा रद्द. Pakistan वर भारताच्या एअर स्ट्राईकनंतर इंडिगोचा निर्णय.
भारत आणि Pakistan मधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नियोजित हज उड्डाणं अधिकृतपणे रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे शेकडो यात्रेकरूंच्या प्रवासामध्ये अडथळा आलाय. Pakistan चं हवाई क्षेत्र विमानांसाठी खुलं, Pakistan आतील नागरी विमान वाहतूक प्राधिकरणाची माहिती. एनआयएकडून सर्व पर्यटक आणि स्थानिकांना आवाहन, ज्या नागरिकांकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंबंधी छायाचित्र आणि व्हिडिओ असतील त्यांनी एनआयएशी संपर्क साधावा, एनआयएची माहिती. पहलगाम हल्ल्याचे प्रत्यक्षदर्शी नवीन पटेल यांनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहांचे आभार मानले. Pakistan ला धडा शिकवणं आवश्यक, आता नाही तर कधीच नाही, नवीन पटेल यांची प्रतिक्रिया. मुरिदकेमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांसाठी नमाज ए जनाजा, मुरिदके फुटबॉल स्टेडियममध्ये मोठ्या संख्येनं जमले पाकिस्तानी नागरिक. लष्कर समर्थकांकडून भारताचा बदला घेण्याची मागणी. Pakistan मधील 2 महिन्यांपूर्वीचा लष्करच्या मुख्यालयाचा व्हिडिओ समोर आलाय. हल्ल्यापूर्वी मुख्यालयात लोकांची गर्दी दिसली होती. काल झालेल्या हल्ल्यात भारतीय सैन्यानं मुख्यालय उद्ध्वस्त केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची Pakistan आणि नेपाळच्या सीमेवरील राज्यांचे मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांसोबत आपत्कालीन बैठक. ऑपरेशन सिंदूर मोदी सरकारच्या दहशतवादाविरुद्धच्या शून्य सहनशीलतेच्या धोरणाचा पुरावा, शहांचं वक्तव्य. शाहबाज शरीफ यांची इस्लामाबादमध्ये राष्ट्रीय सुरक्षा समितीसोबत बैठक. Pakistan ने भारताच्या बेकायदेशीर आणि बेकायदेशीर युद्धाच्या कृत्याबद्दल लक्ष केंद्रित केलं. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चिनी परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यात चर्चा झाली. Pakistan कडून अतिरेक झाला तर उत्तर देण्याची आमची तयारी. तर विविध देशांच्या राष्ट्रीय सुरक्षा अधिकाऱ्यांसोबतही डोवाल यांनी चर्चा केली. भारत आणि Pakistan ने या संघर्षातून मार्ग काढावा. दोन्ही देश एकमेकांसमोर उभे राहिलेत, त्यांच्यातील तणाव कमी करण्यात मदत करू शकलो तर नक्कीच करेन, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. आम्ही दोन्ही पक्षांना संयम राखण्याचं आवाहन करतो. भारत Pakistan आतील तणावादरम्यान युक्रेननं शांततेचं आवाहन केलंय. युनायटेड किंगडमचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांचं ऑपरेशन सिंदूरला समर्थन. भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईचं केलं कौतुक. आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी अशा मोहिमा महत्वाच्या आहेत, ऋषी सुनक यांची माहिती.
युरोपियन कमिशनकडून भारत आणि Pakistan ला संयम बाळगण्याचं आणि तणाव कमी करण्याचं आवाहन. भारतीय सैनिकांकडून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, यावर युरोपियन कमिशनची प्रतिक्रिया. पटनामध्ये सिव्हिल डिफेन्सकडून ब्लॅकआउट आणि मॉकड्रिल. यावेळी सायरन देखील वाजवण्यात आला. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं स्वरक्षण करायचं याचं नागरिकांना धडे देण्यात आले. मॉकड्रिल नंतर उरण शहरात ब्लॅकआउट. संपूर्ण उरण शहराचा विद्युत पुरवठा 10 मिनिटांसाठी बंद केला. उरणकरांनी दहशतवादविरोधी उत्स्फूर्तपणे भूमिका बजावली. सायरन वाजल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, मालवण, वेंगुर्ले भागात ब्लॅकआउट. काल रात्री 15 मिनिटांचा ब्लॅकआउट करण्यात आला. मुंबईच्या भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटरमध्ये मॉकड्रिल. नागरी संरक्षण दल, मुंबई पोलिसांकडून बीएससीतील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. सायरन वाजवून मॉकड्रिल करण्यात आलं. राजधानी दिल्लीतील खान मार्केटमध्ये मॉकड्रिल करण्यात आलं. NDRF, civil defence, police, अग्निशमन दल, महापालिका, रेल्वे सिव्हिल डिफेन्सचे कर्मचारी मॉकड्रिलमध्ये सहभागी झाले. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर सिव्हिल डिफेन्सच्या जवानांचं मॉकड्रिल. युद्धावेळी जर सायरन वाजलं तर काय काय करावं याचीही माहिती दिली. मुंबईत विविध ठिकाणी मॉकड्रिल. दादरच्या डिसिवा शाळेचा सायरन वाजवून नागरिकांना अलर्ट करण्यात आलं. नागरी संरक्षण दलाकडून करण्यात येत आहे मॉकड्रिल. लोकमान्य टिळक टर्मिनसमध्ये मॉकड्रिल. RPF आणि GRP कडून संयुक्त मॉकड्रिल. यावेळी पोलिसांनी प्रवाशांना आपत्कालीन परिस्थितीबद्दल माहिती दिली. युद्धसज्जतेच्या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानक पोलिसांचा रूट मार्च. GRP आणि RPF पोलिसांचा रूट मार्च. 70हून अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी रूट मार्चमध्ये सहभागी. युद्धाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये मॉकड्रिल. नागरिकांनी कोणकोणती खबरदारी घ्यायला हवी याच्या प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकावर मॉकड्रिल करण्यात आलं. आग लागल्यावर काय करावं, एमर्जन्सी निर्माण झाल्यास काय करावं या संदर्भात प्रशासनानं नागरिकांना सूचना केल्या. नाशिकच्या KTHM महाविद्यालयामध्ये मॉकड्रिल. हल्ल्याच्या वेळी नेमकं काय केलं पाहिजे याची उपाययोजना आणि प्रात्यक्षिकं देण्यात आली.
रत्नागिरीत Pakistan वर एअर स्ट्राईक केल्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर. जिल्ह्यात 5 ठिकाणी मॉकड्रिल, सायरन वाजवून युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासनाची रंगीत तालीम. पालघरच्या तारापूरमध्ये मॉकड्रिल, हवाई हल्ला झाल्यास नागरिकांनी कशा पद्धतीने स्वतःचं संरक्षण करून इतरांना मदत करावी याचं प्रात्यक्षिक दिलं. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयाबाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूरचं बॅनर लावत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नवभारताचे सामर्थ्य असा बॅनरवर उल्लेख करण्यात आलाय. भारताने Pakistan आत केलेल्या एअर स्ट्राईक नंतर रायगडमध्ये शिवसेनेचा जल्लोष. मंत्री भरत गोगावलेंच्या उपस्थितीत एकमेकांना पेढे भरवत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. भारताच्या कारवाईनंतर साताऱ्यातील विलासपूर येथे शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाकडून कंदी पेढ्यांचं वाटप. यावेळी शिवेंद्रराजे समर्थकांकडून Pakistan मुर्दाबादच्या घोषणा. अयोध्येत ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी मोहिमेनंतर जल्लोष साजरा. अयोध्येत साधू आणि संतांनी मिठाई वाटून आनंद साजरा केला. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंकडून भारतानं केलेल्या हल्ल्याचा जल्लोष. ठाण्यातील आनंद आश्रम येथे साजरा करण्यात आला जल्लोष. पुण्यात केशव ढोलताशा पथकाच्या ज्येष्ठ नागरिकांनी शंखनाद करून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर नागरिकांनी जल्लोष केला. शंखनादासह गर्जना करत आनंद साजरा केला. कल्याणमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर जल्लोष, ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा करण्यात आला. ऑपरेशन सिंदूर नंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून मुंबईतील बाळासाहेब भवनाबाहेर सेलिब्रेशन. कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून हातात तिरंगा झेंडा घेऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रदेश कार्यालयात जल्लोष साजरा. फ्लेक्स लावून भारतीय सैन्याचं अभिनंदन केलं. Pakistan वर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर सोलापूरच्या सात रस्ता चौकात जल्लोष. शेतकरी आणि कामगारांच्या उपस्थितीत एकमेकांना लाडू भरवत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. साताऱ्यात भारतानं Pakistan वर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईनंतर साताऱ्याच्या कोरेगावमध्ये महायुतीकडून जल्लोष. फटाके वाजवत आणि पेढे वाटत भारतीयांकडून आनंद साजरा.
रायगडच्या माणगावात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मुंबई गोवा महामार्गावर फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा. भारतीय सैनिक आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अभिनंदन केलं. ऑपरेशन सिंदूर नंतर आयपीएलच्या सामन्यात भारतीय जवानांच्या गौरवासाठी राष्ट्रगीत लावण्यात आलं. सर्व खेळाडूंकडून भारतीय सैनिकांचा गौरव करण्यात आला. सिंदूरचा बदला सिंदूरनं घेतला. नौदल अधिकारी विनय नरवाल यांच्या पत्नी हिमांशी नरवाल यांची प्रतिक्रिया. तर भारतीय सेनेच्या कारवाईनंतर हिमांशी नरवाल भावूक. हल्ले सहन करणार नाही हे भारतानं दाखवून दिलं. एअर स्ट्राईक नंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. तर पाकचे पुरावे भारतानं सर्व देशांना दिले, संपूर्ण जग भारतासोबत उभं, फडणवीसांचं वक्तव्य. भारतीय सेनेच्या शौर्याला सलाम, उद्धव ठाकरेंची ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया. भारतीय सैन्यानं पाकड्यांच्या दहशतवादी स्थळांवर केलेला हल्ला ही अभिमानास्पद बाब, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. एअर स्ट्राईक हा उपाय नाही, युद्ध हा काही पर्याय किंवा उत्तर होऊ शकत नाही. ऑपरेशन सिंदूरवर राज ठाकरे यांची अजब प्रतिक्रिया. दहशतवाद्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं असल्याचंही मत. पहलगाम हल्ल्यावेळी जेवढं दुःख झालं तितका आनंद भारताच्या स्ट्राईकनंतर झाला नाही. दहशतवादी अजूनही मोकाट फिरतायत. जेव्हा अतिरेक्यांना मारलं जाईल तेव्हा न्याय मिळेल, अमित ठाकरेंची प्रतिक्रिया. ये तो सिर्फ झाकी है, काही दिवसात पाकव्याप्त काश्मीर भारताचा भाग असेल. देशाचे पंतप्रधान आणि सैनिकांचं अभिनंदन, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. भारताकडे जर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर घरात घुसून मारू, ऑपरेशन सिंदूरवर सदाभाऊ खोतांची प्रतिक्रिया. हिंदुत्ववादी सरकार असेपर्यंत कुणाच्या केसालाही धक्का लागणार नाही, सदाभाऊ खोतांचं वक्तव्य. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.
सोलापूरमध्ये ST बसला.